नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी मी यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करतो आहे आणि तुम्ही ह्याच्या आधीसुद्धा मला खूप प्रेम दिलं आणि इथून पुढे पण द्याल. आणि आता नवीन वर्ष चालू होतं आहे, नवीन वर्ष चालू होते नाही, झालेलं आहे आणि आयुष्यात आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे. ह्याच्या आधी पण आपण खूप स्ट्रगल करून आपण इथंपर्यंत आलो आहे. इथून पुढं पण आपल्याला असंच पुढं मोठं व्हायचं आहे आणि तुमचा सपोर्ट मला कायम आहेच आणि इथून पुढंसुद्धा असेलच. तुमच्या सपोर्टनी मी खूप पुढे जाणार आहे. 2026 स्टार्ट झालेलं आहे आणि आपली न्यू जर्नी स्टार्ट होते. तर मला असं म्हणायचं आहे की सगळ्यांनी आयुष्यात पुढे ग्रोथ करा. वर्ष तर कायम बदलतच राहणार आहे आणि आपल्याला बदलायचं आहे ते आपलं नशीब. खूप मेहनत करायची आहे आपल्याला यावर्षी आणि खूप पुढे जायचं आहे. तुमचा सपोर्ट असेलच मला. आणि मेन म्हणजे मी आज आलो आहे कार्डिओसाठी, स्टेप्स कंप्लीट करायचे आहेत मला. बघा, गाडी माझी मी इथं पार्क केली आणि इथून आता मला जायचं आहे वरती डोंगरात. थोड्या स्टेप्स पण कंप्लीट होतील आणि ॲप्सचा वर्कआउट पण होईल. तर मग मी एकटाच आलो आहे आणि येताना बघा माझ्यासोबत मी क्रिएटिन आणि ट्रायपॉड घेऊन आलो आहे. आज वातावरण आमच्या गावचं थोडं डीम आहे, बघू शकता तुम्ही. बघा, आज ऊनच नाही आहे. मला इकडे दररोज यायचं आहे कार्डिओसाठी, पण संध्याकाळी नाही आहे जमणार मला, सकाळीच यायचं आहे मला, कारण आज संडे असल्यामुळं जिम बंद आहे आणि मी इव्हिनिंगला जिमला जातो आहे. तर सकाळी येईन मी कार्डिओला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी कार्डिओ आणि ॲप्सचा वर्कआउट झाल्यानंतर माझ्या बॉडीची कंडिशन दाखवणार आहे. खूप दिवस झालं तुम्ही कंडिशन माझी बघितली नसेल लाईव्ह, तर तुम्ही आता बघाल, मला कंडिशन दिसेल. पण व्हिडिओ जर लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला कंडिशन दिसेल. तुम्हाला आमच्या गावचा व्ह्यू दाखवतो पहिल्यांदा, एक मिनिट. हे आमचं गाव. किती छान आहे ना. गावचं वातावरणच खतरनाक आहे. जिथं मला वर्कआउट करायचं तिथं मी पोचलो आहे आणि जागा बघा तुम्हाला कशी वाटते. मी इथं वर्कआउट करणार आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू. थोडा वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करून घेतो.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5. Warm up आणि स्ट्रेचिंग झालेले आहे. आता मी घेणार आहे पुशअप्स. चला बघू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. मित्रांनो, विषय असा झाला की मी वन टाईम 70 पुशअप्स घेतल्या, पण माझ्या फोनचं झालं स्टोरेज फुल, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. आता करतो मी ॲप्सचा वर्कआउट. ॲप्समध्ये मी घेणार आहे लेग रेजेसचे 3 सेट आणि सिटअपचे 3 सेट. जेव्हा आपले लेग खाली येतात तेव्हा आपलं ब्रीथ इन झालं पाहिजे आणि जेव्हा आपण लेग वरती घेतो त्यावेळी ब्रीथ आउट. म्हणजे ब्रीथ इन म्हणजे नाकाकडून श्वास घ्यायचा, तोंडाकडून सोडायचा, ब्रीथ आउट. बघा मित्रांनो, मी आता घेणार आहे सिटअप्स. यामध्ये बघा, जेव्हा आपण वरती उठतो त्यावेळी ब्रीथ आउट आणि जेव्हा आपण खाली जातो त्यावेळी ब्रीथ इन, म्हणजे नाकाकडून श्वास घ्यायचा, तोंडाकडून श्वास सोडायचा. लक्षात ठेवा ॲप. आता वेळ आली आहे तुम्हाला माझ्या बॉडीची कंडिशन दाखवायची. चलो. ॲब्स. मित्रांनो, कंडिशन कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चला आता वेळ झाली, अंधार पडत आलाय खूप, घरी जायची वेळ आली, कारण का मी आहे डोंगरात, इथं कोणीही नाही आहे. दाखवतो तुम्हाला बघा.
अरे, इथं लहान मुलं आलेत बघा. काय करायला आलता रे? बघा, या लहान पोरांनी सुद्धा 2026 मध्ये मनाव घेतलंय, रनिंगला आल्यात. काय करायचं तुम्हाला रनिंग करून?
आर्मी.
आर्मीत जायचं?
हो.
होय काय? नो, घरी जायची वेळ झाली आता, कारण मी आहे डोंगरात. इथं आता कोणीच नाही, ती लहान मुलं सुद्धा घरी गेलीत. आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण माझी डेली रुटीन ब्लॉग येणार आहेत. तर तुम्हाला काहीतरी नवीन नवीन बघायला भेटेल. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Stay healthy, stay fit.